समाजाचीच पोच पावती म्हणून आज ही सगळी मंडळी तुम्ही आज जिल्ह्यातून आणि राज्यातून जमलेली आहे आपण सर्व थांबलं पाहिजे मी सुद्धा जाणार नाहीये मी माझी शोक मी हे माझं भाषण जे आहे किंवा श्रद्धांजली ही बोलल्यानंतर पसायदान घेतल्याशिवाय मी तुम्ही जाणार नाही पण मी पहिलं का बोलायला हो घेतलं त्याच कारण आहे की सर्वात शेवटी लोक माझा ऐकणार नाही ना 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 खरड्या शिवाय ज्यांना काळे गेले त्यावेळेला मी असंच केलं मी आमदार होतो त्यावेळेला मी आधी बोललो आणि खाली जाऊन बसलो सगळ्यात पुढं कारण का मग असं खूप बोललं का मग लोक निघून मागच्या दरवाजा मी आधी बोलून घेतलो त्याचं कारण असं की माझं दोडेव असं छोट्या गोष्टी खूप प्रसंग झाले दोडेवशेकचं नातं असं मजबूत असायचं ते कुणाला मामा म्हणतील दादा म्हणतील ही माझी सून म्हणतील ही माझी मुलगी म्हणतील हा माझा जावय म्हणतील हा माझा भाचा म्हणतील अण्णा माणसातलं नातं माणूस होता एक विशिष्ट समाजाचा पण बहुजन समाजाच्या गळ्यातला ताई म्हणजे हा जो मोठा समाज आहे मराठा समाजाच्या गडातल्या ताईत होते थोड्या वर्षे सगळ्यांशी नातं प्रस्थापित केलं कुठल्या ना कुठलं नातं त्यांनी लावलं आणि त्या नात्याला मात्र अतिशय परिपूर्ण जपायचं काम त्यांच्या आयुष्यामध्ये केलं हा बसतोय ना म्हणजे आपले दादा रामभाऊ दादा रामभाऊ दादांच्या संख्येने फार मोठ्या पद्धतीचा समाजाचा वसाने वारसा घेऊन आदरणीय दोडने मोठा प्रपंच मांडला या समाजाचा बैलगाडा क्षेत्र असेल शेती असेल व्यापार असेल राजकारण असेल सहकार्य असेल आणि कुठल्याही मैदानामध्ये कुणालाही आवाजाची ताकद धोडीवा शेटमध्ये होती कोणते निवडणुकी होत्या सहकार्याचे आले दंड थोपाटले राजकारणाचे आले दंड थोपाटले ग्रामपंचायतचे आले दंड थोपाटले दंड थोपाटणाऱ्या मध्ये धोडीबा आणि त्यांच्या स्वतःच्या स्वभावाचा एक वेगळा पद्धतीचा पैलू होता कधीच कुणाला डगमगले नाही परंतु मात्र घराघरामध्ये जाऊन पाया पडलं मी बघा वारकरी सापडण्यामध्ये सुद्धा जे चैतन्य महाराज जे पालखी ना महाराज तुम्ही आहे शिंदे महाराज काळे महाराज की त्या माणसाने त्या ओबाईतानी आता बघा एखाद्या बाराच करून आले आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा अपघात झाला ते आपल्यामध्ये घेऊन गेले धक्का फार मोठा आहे मी डोडी वर्षांच्या जाण्याने जे दुःख झालं त्या दुःखामध्ये आपण तमाम मायबाप जनता याच्यामध्ये आला अंतविधला सुद्धा मोठी गर्दी होती या मागच्या दोन वर्षामध्ये सगळ्यात मोठी गर्दी जर मी सुरेश भाऊ गोरे आमदारानंतर जी पाहिले असेल तर या खऱ्या आमदाराची पाहिली त्याचं नाव आहे दोडे भाऊ शेठ पिंगड हे मला आपल्या सर्वांना सांगितलं खरी गर्दी आमदाराला सुद्धा डॅश केलंय आमदाराला डॅश करताना खरा आमदार आपल्या तो देऊन गेला दुःख झालंय हा तो पुन्हा दोडी भाऊ शेठ होणे नाही दोडीभाऊ शेठ आणि जयवंतराव अशी माणसं होती जर त्यांचं नाव जयवंतराव होती म्हणजे जयवंतराव का घोडके आहे ना ना ही अशी माणसं प्रसंगांना यांना जर आपल्या घाटावर बोलाय दिला नाही का ते लगेच येणार दोन पावलं चालत काय बाबा माझं काय चुकलं तुम्हाला आम्ही दिसत नाही का खरं राजकारणात कुठेही पाऊल टाकून निवडणूक मोठी लढवायची नाही पण मात्र लोकांमध्ये लोकांसाठी मिसळलेली माणसं म्हणजे दोडीवा शेठ पिंगड आणि जयवंतराव त्यांचं बोलणं हे रोखोक स्टेट लेवलला असतं पण ते काळजाचा ठाव आणि लोकांची हृदय जिंकणारी ही माणसं आहे या दुःखामध्ये सहभागी होतो किल्ले शिवनेरी आपला मानू जुन्नर तालुका पुणे जिल्हा शिवसेनेच्या वतीने तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या तमाम शेतकरी बंधू वगैरे आदर्श व्यक्तिमत्वाला आणि सुरुवातीपासून शेवटच्या क्षणापर्यंत आमदार नावाचे जी बिरदावले ज्यांच्या मस्तकावर राहिली त्या सन्माननीय आमदारांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो ओम शांती ओम शांती ओम शांती